या क्षणाची मोठी बातमी, इथेनॉल निर्मितीवरील बंधनं शिथिल करण्यात आलेली आहेत. 2024-25च्या हंगामात इथेनॉल निर्मिती करण्यासाठी केंद्राची परवानगी आहे. पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यासाठी खरं तर ही मोठी बातमी. डिसेंबर महिन्यामध्ये केंद्र सरकारनं बंदी घातलेली होती आणि साखर कारखानदारांसाठी हा मोठा निर्णय आहे. माझे सहकारी संदीप रामदास यावेळेला आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. संदीपजी, खरं तर या निर्णयाचा, केंद्राच्या या निर्णयाचा किती मोठा परिणाम आपल्याला पाहायला मिळू शकतो?
माहिती आहे, हे इलेक्शन इयर ज्याला म्हणतो आपण, निवडणुकीचं वर्ष आहे. विधानसभेच्या निवडणुका कुठल्याही क्षणी जाहीर होऊ शकतात अशी परिस्थिती असताना हा एक मोठा निर्णय ज्याचा थेट प्रभाव म्हणूयात आपण, परिणाम म्हणूयात, तो लाखो कोट्यवधी ऊस उत्पादक शेतकऱ्यांवर पण होत असतो. अशा पद्धतीचा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. दरवर्षीचा ऊसाचं उत्पादन, साखरेचं उत्पादन बघून केंद्र सरकार काही अशा पद्धतीचे निर्णय घेत असतं की इथेनॉल निर्मितीसाठी यातली किती साखर किंवा ऊसाचा रस आपण म्हणतो ती वळवायचा.
बरोबर.
साखरेचे दरांवर परिणाम होऊ नयेत, ग्राहक नाराज होऊ नयेत म्हणून बऱ्याचदा इथेनॉल निर्मितीवर काही बंधनं घातली जातात. तर तशाच पद्धतीची ही बंधनं होती, ती बंधनं आता शिथिल करण्यात आलेली आहेत.
बर,
हा जो इथेनॉल निर्मितीचा हंगाम आहे त्याच्यासाठी अशा पद्धतीचं पत्रक आत्ताच काढण्यात आलेलं आहे आणि त्याचा निश्चितच चांगला परिणाम हा ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी होऊ शकतो. याच्यासाठी महायुती सरकारमधील सगळे जे कारखानदारीशी संबंधित जे नेते होते ते कार्यशील होते की ही बंदी हटवण्यात यावी. त्याच्यासाठी आपल्या सर्व महत्त्वाच्या मंत्र्यांनी, अगदी अजित पवार असतील किंवा आत्ता आपले जे साखर संघाशी संबंधित अध्यक्ष हर्षवर्धन पाटील असतील किंवा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी दिल्लीला जाऊन सुद्धा मंत्र्यांची, पियुष गोयल असतील, अमित शहा सहकार मंत्री आहेत, त्यांच्याशी पण चर्चा या होत होत्या गेल्या काही महिने. तर त्यामुळे हा निर्णय निश्चितच या येत्या हंगामासाठी चांगला निर्णय असं आपल्याला म्हणता येईल.
बरोबर आहे. येत्या काळातील ज्या विधानसभा निवडणुका आहेत त्या दृष्टीने किती महत्त्वाचा निर्णय, कारण जसं पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यासाठी ही खरं तर मोठी बातमी आहे इथेनॉल निर्मिती संदर्भातली. धन्यवाद संदीपजी आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आणि आता पाहणार आहोत झिरो our.